आपलं मूळचं नाव आहे भारत, आपण ठेवलेलं. भाषाशास्त्राच्या दृष्टीने जर पाहिला India हा शब्द कसा तयार झाला, तर पहिला तर प्राचीन शब्द आहे सप्तसिंधवा, म्हणजे सप्तसिंधूंच्या प्रदेशातले लोक, सप्तसिंधवा. तर आता सात मोठ्या नद्या की ज्यातल्या एकीचं नावच सिंधू आहे, दुसऱ्या मोठी नदीचं नाव सरस्वती आहे, उरलेल्या पाचांची आधुनिक नावं आहेत <coughs> रावी, चिनाब, बियास, झेलम, सतलज. त्याची वेदातली नावं एकाहून एक सुंदर आहेत, कमालीची कमालीची सुंदर नावं आहेत. रावीचं नाव आहे परुष्णी, परुष्णी नदी. चिनाबचं नाव आहे असिक्नी नदी. बियास आहे व्यास, झेलमचं आहे वितस्ता, झेलमचं वितस्ता आहे, आणि सतलजचं शतद्रू. त्या भारताच्या गेल्या हजारो वर्षांमधल्या. म्हणून संस्कृतमधला सुद्धा शब्द आहे सप्तसिंधवा, की आम्ही कोण लोक, आपण कोण, आपण सगळे बरं का. नंतर तो सगळा हा आत्ताचा भारत, आणखी ज्याचंही वर्णन पुन्हा पुन्हा भारताच्या इतिहासामध्ये आहेच, हिमालयाच्या दक्षिणेचा आणि ज्याच्या तिन्ही बाजूनी समुद्र आहेत, याला नाव भारत. याचे हजारो वर्ष पुरावे आहेत. आणि हे नुसतं जमिनीचं नाव नाहीये, संस्कृतीचं नाव आहे, सर्व बहुविधतेसहित, पण लोकांमधल्या असलेल्या एकात्मतेचं नाव आहे. बहुविधतेचं स्वागत आहे आणि ती वेदांपासून आहे बहुविधता. पण सप्तसिंधूंच्या प्रदेशातले लोक म्हणून सप्तसिंधवा, ठीक आहे. त्याला जोडून समकालीन तिकडे आत्ताच्या इराणमध्ये होती प्राचीन पारशी संस्कृती, धर्माचं नाव पारशी धर्म, आणि ती भाषा संस्कृतला जवळची आहे. पारशी सुद्धा अग्निपूजक होते, पारशी मुख्य देवच असतो अग्नी. वेदामधला सुद्धा, वेदामध्ये अजून मूर्ती नाही, भारताच्या सांस्कृतिक इतिहासात मूर्ती ही संकल्पना नंतर होते. वेदामध्ये ईश्वराची आराधना म्हणजे सुद्धा अग्नी पेटवायचा आहे, तर ती पारशी संकल्पनाही तीच आहे. आताचे मी वेळ पाहता खरंच त्या खोलातही जात नाही, मी एवढं सांगतो की धर्मग्रंथ पारशी धर्माचा आहे झेंद अवेस्ता. अवेस्ताची भाषा ऋग्वेदाला जवळची, खूप साम्य आहे अवेस्ताची भाषा. हां, फरक काय फक्त की तिकडे प्राचीन पारशी भाषेमध्ये सचा उच्चार होतो हो, सचा उच्चार हो होतो. हे तुम्हाला दिसेल खूप ठिकाणी होता असे काहीतरी उच्चाराचे. आता उदाहरणार्थ जसं यादवचा जाधव होता, तो उच्चार आहे फक्त, तो शब्द नाही तर जाधव आहे, असं खूप बाबतीत. तर तसं तिकडे त्या प्राचीन म्हणून सप्तसिंधवहा चा शब्द झाला हप्त हिंदवहा. आणि मग की एवढा लांबलचक शब्द कुठे बोलत बसा, म्हणून हिंदवहा. भाषाशास्त्राच्या दृष्टीने हिंदू या संज्ञेचं सुद्धा भाषाशास्त्रीय मूळ हे आहे. ते असा काही कुठला झापडं लावलेला काहीतरी धर्म आणि त्याच्यात भेद उभे करायचे अशी त्या शब्दामागची मूळची संकल्पना आहे, सिंधूवरून हिंदू. आणि मग तो प्रवास जसा पश्चिमेकडे जातो म्हणजे प्राचीन ग्रीक संस्कृती. हां, प्राचीन ग्रीकमध्ये हार्ड एच नाही, हार्ड, त्यामुळे हिंद जरी असला तरी तिकडं ग्रीक उच्चार इंड, म्हणून India म्हणजे त्यावरनं बनलेला शब्द. एटिमॉलॉजी सांगितली मी तुम्हाला, एटिमॉलॉजी शब्द निर्माण कसा होतो, that is Bharat. तर मूळचं सत्य की दोन्ही समानार्थीच आहे. मी तुम्हाला सांगतोय, माझा सुद्धा आग्रह आहे की आपण सगळ्यांनी आपल्या देशाला भारत म्हणावं. India हे परकीयांनी ठेवलेलं नाव आहे.